त्याच्यामध्ये यांच्याकडे सुरुवात फक्त होते पंधरा रुपयापासून. हा फक्त तुम्हाला ट्वेंटी फाय रुपीज मध्ये. आजकाल लहान मुलं खूप युनो खेळतात. छान छान असे किचन्स आहेत बरेच प्रकारचे, डोरेमॉन झालं, स्पायडरमॅन झालं, पूर्ण लीक प्रूफ वाले आहेत. हे फक्त तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीज मध्ये इथे मिळेल, जे तुम्ही गरम पाणी वगैरे ठेवू शकता याच्यामध्ये. ट्रेंडिंग मध्ये चाललेलं आहे, खूप युजफुल प्रोडक्ट आहे. असे काही तुम्हाला स्मार्ट कंटेनर मिळतील, झेंगा करून ह्याला बोलतात. आता मी ते लिहिलं लिहितोय काहीतरी, ठीक आहे, लिहिलं म्हणजे तुमच्या घरामध्ये दिसायला सुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटेल. याच्याने तुम्ही मोमोज बनवू शकता, मोदक सुद्धा बनवू शकता. इकडे दोन्ही पद्धतीत तुम्हाला मिळणार, होलसेल मध्ये सुद्धा मिळणार, रिटेल मध्ये सुद्धा मिळणार. अशा प्रकारे काही मोदक मिळतात ते फक्त हा सत्तर रुपयामध्ये. आणि याच्यामध्ये बघा बरेच सारे कलर चॉईसेस आहेत. इथून ओपन करून पाणी टाकायचं आणि हा फ्रीज मध्ये ठेवून इलेक्ट्रिक लायटर आपल्या तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिला असाल.
हो.
बघा, बर्फ वगैरे तुम्हाला करायचं असेल तर हा प्रोडक्ट तुम्ही पाहिला असाल बरेच ठिकाणी ऑनलाईन. हा ट्वेंटी फाय रुपीज मध्ये असे काही टॉवेल तुमच्या पंधरा रुपयामध्ये असे काही तुम्हाला इरेजर मिळतील की क्रॅक होते किंवा कॉर्नरला कुठे गॅप पडतो, तो गॅप भरण्यासाठी हा डोअर हँगर तुम्हाला खूप युजफुल आहे. म्हणजे म्हणजे इलेक्ट्रिकद्वारे गरम करायची, गरम करून मग पाठी ठेवण्यासाठी असा रेस्ट एकदम मस्त रिलॅक्स. <laughs> हा बघा, अशा टाईपचा काही मॉप आहे जो तुमच्या अशा टाईप मध्ये तुम्ही का दहा बारा साड्या आरामात ठेवू शकता. बाजार आणायला जात असाल, भाजी वगैरे काय आणायला जात असाल, म्हणजे असा पूर्ण पॅकेजिंग मध्ये येतो, असा पूर्ण ओपन होतो आणि अशा रीतीने तयार होतो. ते वॉटर ऑब्झर्व करतात, पाणी ऑब्झर्व करतात. थ्री डी मध्ये पण तुम्हाला हंड्रेड रुपीज मध्ये कुठलाही घ्या, याच्यातला कुठलाही तुम्हाला आवडेल. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन गिरी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. की जसं की तुम्हाला प्रत्येक वेळेला आपण काही ना काही स्मार्ट गॅजेट झाले, घरगुती वस्तू झाले, असे बरेच सारे आपले व्हिडिओ आतापर्यंत आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण आलो आहोत मालाड पूर्वेला कृष्णा नोवेल्टी या ठिकाणी. या ठिकाणी सुद्धा आपल्याला स्मार्ट गॅजेट्स, स्मार्ट प्रोडक्ट्स, त्याशिवाय घरगुती लागणारे वस्तू जे असतात रेग्युलरली वापरासाठी लागतात, ते या व्हिडिओच्या तुम्ही पाहणार आहात. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही समोर पाहू शकता डॉक्टर बी वल्ले पवार आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे कृष्णा नोवेल्टी करून. हे बघा, इकडे समोर आपल्याला आतमध्ये जायचं आहे, इथून आतमध्ये जायचं आपल्याला. हा आहे समोर बोर्ड कृष्णा नोवेल्टी. तर आज आपण दाखवणार आहोत कृष्णा नोवेल्टी मधले बरेच सारे प्रोडक्ट्स आहेत, त्याची मी सुरुवात तुम्हाला करायला तर सुरुवात करतो. त्याच्यामध्ये यांच्याकडे सुरुवात फक्त होते पंधरा रुपयापासून. चला तर मग एक से एक व्हरायटी आपण दाखवायला सुरुवात करूया. सुरुवात पहिला सर्वात पहिला आपण पाहतोय ते स्टेशनरी पाहतोय. तर स्टेशनरी मध्ये बरेच सारे तुम्हाला व्हरायटी मिळतील. असा पूर्ण सेट मिळून जाईल. हा फक्त तुम्हाला ट्वेंटी फाय रुपीज मध्ये मिळून जाणार आहे. असे काही तुम्हाला पेन हवेत, हे तुम्हाला फक्त नाईन्टी रुपीज मध्ये पूर्ण हा सेट मिळून जाणार. असे काही स्क्रॅच नोट आहेत, स्क्रॅच नोट तुम्हाला फक्त ट्वेंटी रुपीज मध्ये मिळणार आहे. आजकाल लहान मुलं खूप युनो खेळतात, हे पण तुम्हाला फक्त फॉर्टी रुपीज मध्ये मिळणार आहे. सोबतच असे काही तुम्हाला क्लेज आहेत, क्लेज तुम्हाला ट्वेंटी फाय रुपीज मध्ये मिळून जाणार पूर्ण सेट. परत अशी काही लेझर वगैरे आहे, ही चाळीस रुपयामध्ये मिळून जाणार. असे काही बघा छान छान असे हे पण तुम्हाला मिळेल फक्त नाईन्टी नाईन रुपीज मध्ये. असे काही बॉक्स पॅक. सोबतच असे काही किचन्स आहेत, खूप छान छान असे किचन्स आहेत, बरेच प्रकारचे. डोरेमॉन झालं, स्पायडरमॅन झाला, अशी किटी झाली. हे तुम्हाला फक्त हे चाळीस रुपयात मिळतील तुम्हाला. हे खूप सुंदर सुंदर किचन्स आहेत बघा, याच्यामध्ये पण बरेच सारे व्हरायटी मिळून जातील तुम्हाला. असे काही की होल्डर्स आहेत, घरामध्ये आपल्या की होल्डर लावायला खूप सुंदर असं स्वीट होम, हे फक्त तुम्हाला थर्टी रुपीज मध्ये मिळणार आहे. सोबत अजून बरेच सारे इथे प्रोडक्ट्स तुम्हाला पाहायला मिळतील, जसं की अशी काही खेळणी मिळून जातील तुम्हाला, जीप वगैरे फक्त. त्याच्यामध्ये बरेच सारे बघा नाईन्टी नाईन रुपीज मध्ये, हे नाईन्टी नाईन रुपीज मध्ये असे काही पॉवर रेंजरचे सेट मिळून जातील. असे काही कॉफीचे पूर्ण हे सेट मिळून जातील लहान मुलांना खेळण्यासाठी. परत ट्रक आहे असे काही एटी रुपीज मध्ये, असे काही डॉल हवे असतील ते नाईन्टी नाईन रुपीज मध्ये मिळून जाणार. असे काही बॅग पण मिळून जातील तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये. तर बरेच सारे याच्यामध्ये बॅग मध्ये पण कलेक्शन खूप खूप सारे आहेत. सोबतच चला आपण या साईडला आता बॉटल्स मध्ये पाहूया. बॉटल्स बघा तुम्हाला बरेच सारे इथे पाहायला मिळतील. स्टील मध्ये पाहिजे स्टील मध्ये पण मिळून जातील, प्लास्टिक मध्ये पाहिजे प्लास्टिक मध्ये मिळून जातील. असे काही बॉटल्स बघा लहान मुलांसाठी हंड्रेड रुपीज मध्ये, असे काही हे पण हंड्रेड रुपीज मध्ये आहेत. सोबतच काही स्टील मध्ये पण तुम्हाला काही बॉटल्स दाखवतो मी. स्टील मध्ये पण बघा चांगल्या क्वालिटीमध्ये स्टील मध्ये पण असे काही मिळून जातील. हे वन फिफ्टी मध्ये तुम्हाला असे मिळून जातील. याच्यामध्ये पण हे छोट्या साईज मध्ये आहेत ते हंड्रेड रुपीज मध्ये. बॉटल्स मध्ये पण बरेच सारे कलेक्शन आहेत तुम्हाला, बॉटल्स मध्ये खूप सारे कलेक्शन इथे मिळून जातील. सोबतच टिफिन मध्ये पण चांगले पूर्ण लीक प्रूफ वाले आहेत हे टिफिन तुम्हाला असे काही बघा स्टील मध्ये पण मिळून जातील. हे दोनशे रुपयाला स्टील मध्ये आहेत ते. आणि असे काही काचेचे याच्यामध्ये पण आहेत बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला मिळेल. हे तुम्हाला मार्केटमध्ये खूप महाग मिळतात, यांच्याकडे फक्त तुम्हाला किती मध्ये मिळणार आहे माहिती आहे? एटी रुपीज मध्ये मिळून जातील, ऐंशी रुपयामध्ये मिळून जातील. आणि याच्यामध्ये बरेच सारे कलर चॉईस तुम्हाला मिळून जातील. असे काही तुम्हाला लीक प्रूफ असे पण पाहिजे काही कंटेनर आहेत, हे पण एकशे वीस रुपयामध्ये आहे. असे काही सेट, अशा मोठ्या साईज मध्ये पण टिफिन्स आहेत, हे पण खूप कॉस्टली आहेत बाहेर बघायला गेलात तर हे तुम्हाला दोनशे अडीचशे ला मिळतात लीक प्रूफ मध्ये. विदाउट विदाउट लीक प्रूफ ते स्वस्त आहेत, पण लीक प्रूफ हे खूप महाग आहेत. हे फक्त तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीज मध्ये इथे मिळणार आहे. आणि याच्यामध्ये पण बघा बरेच सारे तुम्हाला चॉईसेस करायला मिळतील. असे काही तुम्हाला बघा व्हॅक्युम फ्लॅक्स सेट आहेत, हे बघा असे काही सेट मिळून जातील जे तुम्ही गरम पाणी वगैरे ठेवू शकता याच्यामध्ये. हे फक्त तुम्हाला दोनशे रुपयामध्ये मिळून जाणार आहे पूर्ण सेट हा. असा काही जग वगैरे आहे. त्याशिवाय बघा आता हा नवीन ट्रेंडिंग मध्ये चाललेला आहे, खूप युजफुल प्रोडक्ट आहे हा. तुम्हाला ऑनलाईन खूप कॉस्टली मिळतो, नाही म्हटलं तरी सिक्स्टी सेव्हन्टी रुपीजला पर पीस मिळतो असा ऑनलाईन मध्ये. पण हा इकडे किती रुपयात मिळणार माहितीये फक्त तुम्हाला?
किती?
पंधरा रुपयामध्ये, फक्त पंधरा रुपयामध्ये मिळणार आहे. आणि याच्यामध्ये बघा ही सिस्टम मस्त दिलेली आहे. हे तुम्ही कुठेही अटकून कुठे रेल्वेमध्ये प्रवास करताय किंवा घरी कुठे आपल्याला अटकून ठेवायचे काही सामान वगैरे, तर आरामात हा दहा किलो पर्यंत वेट घेतो. असे काही तुम्हाला स्मार्ट कंटेनर मिळतील. हे बघा, हे बाहेर तुम्हाला खूप कॉस्टली मिळतात, इकडे फक्त ना तुम्हाला एटी रुपीज मध्ये मिळणार आहे स्मार्ट कंटेनर. याच्यामध्ये पण दुसरी व्हरायटी सुद्धा आहे. याच्यामध्ये बघा, ही दुसरी व्हरायटी सुद्धा तुम्हाला मिळून जाणार, ही पण तुम्हाला एटी रुपीज मध्ये मिळून जाणार आहे. आणि सोबतच असे काही तुम्हाला बघा, असे काही लहान मुलांसाठी आता वुडन मध्ये झेंगा करून ह्याला बोलतात, असे काही तुम्हाला गेम खेळण्यासाठी म्हणजे गेम खेळतात मुलं लहान मुलांसाठी, ते फक्त तुम्हाला एकशे तीस रुपयामध्ये मिळणार आहे. ही काही बघा L C D drawing pen case, ही मुलांची आजकाल खूप फेवरेट आहे, ही खूप फेवरेट आहे आजकाल. हे बघा, अशी काही ड्रॉइंग करून याच्याबरोबर पेन येतो एक सोबत. बघा, याच्यामध्ये एक पेन येतो सोबत. याच्यामध्ये लॉक सिस्टम पण दिलेलं आहे, लॉक पण करू शकता. लॉक केलं तर इकडे काही लिहिणार ना तुम्ही, हे काही लिहिणार ना, हे प्रेस केलं तरी डिलीट होणार नाही. आता हे लॉक केलं नव्हतं मी म्हणून ते डिलीट झालं. आता मी ते लिहिलं लिहितोय काहीतरी, ठीक आहे, हे लिहिलं. आता याला मी लॉक करतोय, लॉक केलं, प्रेस केल्यावर पण काही जाणार नाही. असं काय तुम्हाला L C D drawing pen case आहे, हे तुम्हाला एकशे तीस रुपयामध्ये मिळणार आहे. बाहेर हे तुम्हाला दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयाच्या आसपास मिळतं, पण यांच्याकडे फक्त वन थर्टी मध्ये मिळणार आहे. सोबतच काही असे बरेच सारे प्रोडक्ट्स आहेत, आपण अजून दाखवतो तुम्हाला काही प्रोडक्ट असे. याच्यामध्ये मोठा पॅनल पण मिळून जाणार तुम्हाला. यामध्ये यामध्ये बघा, असं एलसीडी मध्ये मोठ्या पॅनल मध्ये पण आहे. हा तुम्हाला एटी रुपीज मध्ये मिळणार आहे. हा कसा आहे, जो मी तुम्हाला पहिला दाखवला तो कंपोस्ट सोबत येतो, त्याच्यामुळे त्याची जरा प्राइस जास्त आहे. आणि बघा, हा असा काही स्टार स्टार मास्टर करून, जो म्हणजे वरती स्टार म्हणजे बोलतात ना चंद्र तारे सगळं दिसतं, ते म्हणजे रात्रीचं खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं बघा, अशा प्रकारे दिसतं रात्रीचं. हे तुम्हाला मार्केटमध्ये खूप कॉस्टली मिळतं, पण आपल्याकडे फक्त कितीला मिळणार माहितीये?
कितीला?
दोनशे रुपयाला, फक्त दोनशे रुपयामध्ये मिळणार तुम्हाला.
फक्त दोनशे रुपये.
हे मार्केटमध्ये खूप कॉस्टली आहे. मिनिमम लास्ट टू लास्ट ह्याची प्राइस तुम्हाला मार्केटमध्ये अडीचशे रुपयामध्ये मिळणार, पण आपल्याकडे हे फक्त टू हंड्रेड मध्ये मिळणार आहे. तर बघा, असे काही पेंग्विन वॉल होल्डर आहेत, हे फक्त तुम्हाला पन्नास रुपयामध्ये मिळणार. तुम्हाला ओपन करून दाखवतो एक याचा मस्त असं बघा, अशा रीतीने हा होल्डर आहे, म्हणजे तुमच्या घरामध्ये दिसायला सुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि शोभा पण येईल. आणि सोबत तुम्ही याच्यामध्ये पेन किंवा मोबाईल वगैरे काही होल्ड करून ठेवू शकता.
छान आहे ना?
खूप सुंदर आहे असं. आणि हा तुम्हाला फक्त पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. असे बरेच सारे यांच्याकडे प्रोडक्ट्स, खूप सारे प्रोडक्ट्स आहे, ते म्हणजे बोलतात ना आपल्याला अट्रॅक्ट करतील. अजून काय दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये, अजून काय काय आहे याच्यामध्ये. बाकी ते चॉप चॉपर पण बरेच सारे तुम्हाला इथे मिळून जातील, बरेच सारे चॉपर वगैरे आहेत. एक तुम्हाला हा प्रोडक्ट दाखवतो, मोमो मेकर. हा प्रोडक्ट खूप ट्रेंडिंग मध्ये चाललेला गेल्या वर्षी आणि हा ऑनलाईन खूप कॉस्टली मिळतो. याच्याने तुम्ही मोमोज बनवू शकता, मोदक सुद्धा बनवू शकता. तर बघा, अशा रीतीने हा ओपन होतो, असा केलात की रेडी. याची पाहिजे तर मी साईडला व्हिडिओ टाकून ठेवीन, तिकडून कसा युज करायचा तुम्हाला माहिती पडेल एक्झॅक्टली. हा तुम्हाला बाहेर ऑनलाईन पण खूप कॉस्टली मिळतो, आपल्याकडे फक्त कितीला मिळणार माहिती आहे?
कितीला?
फक्त पन्नास रुपयामध्ये, फक्त पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे.
पन्नास रुपये फक्त.
आणि हा तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की इकडे दोन्ही पद्धतीत तुम्हाला मिळणार आहे, होलसेलमध्ये सुद्धा मिळणार, रिटेलमध्ये सुद्धा मिळणार. म्हणजे समजा कोणाला एक सुद्धा प्रोडक्ट घ्यायचा आहे तो सुद्धा अवेलेबल आहे, समजा क्वांटिटीमध्ये सुद्धा प्रोडक्ट घ्यायचा आहे त्यांना सुद्धा आहे चान्सेस आहेत. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि बरेच सारे बघा असे काही मोदक पण तुम्हाला मिळतात, लाइटिंग मोदक. आता गणपती बाप्पा लवकरच येत आहेत, गणेशोत्सव हा सण पुढच्या महिन्यात येतोय, तर कोणाला समजा डेकोरेशनच्या बाजूला ठेवायचं असेल किंवा काय शो म्हणून ठेवायचं असेल, अशा प्रकारे काही मोदक मिळत ते फक्त ट्वेंटी फाय रुपीज मध्ये मिळणार आहे. अं, तसंच बघायला गेलात तर मी तुम्हाला दाखवतो एक पोंचो. आता पावसाळा सुरूच आहे, बरोबर आहे, तर हे तुम्हाला मार्केटमध्ये कितीला मिळतात? काय आयडिया, कितीला मिळतात?
शंभर दीडशेला.
शंभर दीडशेच्या आसपास मिळतात, बरोबर आहे.
हो.
तर हे इकडे कितीला मिळतात माहिती आहे?
कितीला?
फक्त सेव्हन्टी रुपीज मध्ये.
Seventy rupees.
हा, सत्तर रुपयामध्ये. आणि याच्यामध्ये बघा बरेच सारे कलर चॉईसेस आहेत, बघा, खूप सारे कलर चॉईसेस आहेत, पाहिजे तेवढे कुठलाही कलर तुम्ही घेऊ शकता याच्यामधला. हे फक्त तुम्हाला सेव्हन्टी रुपीज मध्ये मिळणार आहे. तर हा एक प्रोडक्ट आपण पाहू शकतो, हा खूप ट्रेंडिंग प्रोडक्ट होता, फेशियल आईस रोलर. ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी इथून ओपन करून पाणी टाकायचं आणि हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, याचं पूर्ण बर्फ तयार होणार आणि अशा रीतीने तुम्ही ओपन करू शकता, म्हणजे आईस आपल्या चेहऱ्यावरती रोल करायसाठी. हा आपल्याला मार्केटमध्ये नाही म्हटलं तरी पन्नास रुपयाच्या वरती जातो, पन्नास रुपये कुठे, साठ रुपये कुठे, सत्तर रुपये. यांच्याकडे कितीला माहिती आहे?
कितीला?
फक्त थर्टी फाय रुपीज मध्ये, पस्तीस रुपयामध्ये तुमचं चेहऱ्याला रोल करू शकता, चेहऱ्याला वरती.
फक्त थर्टी फाय.
तर त्याच्यानंतर हा एक काही प्रोडक्ट आहे, वॉशिंग मशीन क्लीन करण्यासाठी हे काही गोळे आहेत. हा तुम्हाला येईल फक्त सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये. बघा ऑनलाईन पेक्षा पण खूप स्वस्तामध्ये मिळते या ठिकाणी. असा काही बघा लायटर, हा लायटर तुम्हाला माहिती असेल, इलेक्ट्रिक लायटर आपल्या तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिला असाल.
हो.
हा दीडशे, एकशे तीस, दोनशे अशा रेटमध्ये मिळतो, पण इकडे कितीला माहिती? फक्त शंभर रुपयामध्ये.
शंभर रुपये.
तुमचं काम एकदम पावसामध्ये माहिती एकदम इझिली होतं, कारण की कसं आपल्या पावसामध्ये लायटर थंड पडतो, तर या लायटरचा खूप उपयोग होतो.
हो.
ह्याला काय टेन्शन नाही, हा पाण्यामध्ये सुद्धा चालतो युज केल्यानंतर, म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा हे झाला तरी पण ऑपरेट होतो, म्हणजे टेन्शन नाही आपल्याला. जसं की बघा त्यानंतर आपण पाहू शकतो आईस ट्रे. आईस ट्रे बघा, बर्फ वगैरे तुम्हाला करायचं असेल फ्रीजमध्ये त्यासाठी आईस ट्रे हा फक्त तुम्हाला मिळणार आहे पन्नास रुपयामध्ये. तर हा प्रोडक्ट तुम्ही पाहिला असाल बरेच ठिकाणी, ऑनलाईन सुद्धा पाहिला असाल. हा प्रोडक्टचा उपयोग काय माहितीये, आपण चपाती बनवतो, बरोबर आहे, चपाती बनवतो, चपाती बनवल्यानंतर शेवटची चपाती आपली राहते, त्याच्यात पाणी सुटतं.
हो. हां. हां.
तर या प्रोडक्टने तुम्ही ह्या प्रोडक्ट मध्ये युज कराल ना, याच्याने पाणी सुटणार नाही.
ओके.
आणि ही जोडी येते, हा जोडी जोडी किती रुपयाला माहितीये?
किती?
फक्त तीस रुपयात.
तीस रुपये फक्त.
आणि याच्यामध्ये पण बघा बरेच सारे कलर चॉईस तुम्हाला मिळून जातील. हे बघा, हा प्रोडक्ट खूप कॉस्टली मिळतो पण यांच्याकडे फक्त थर्टी रुपीज मध्ये मिळतो. त्यानंतर आपण हा तुम्ही प्रोडक्ट पाहिला असाल ऑनलाईन, ऑइल डिस्पेन्सर. हा प्रोडक्ट खूप मस्त युजफुल प्रोडक्ट आहे, तुम्हाला दाखवतो हा प्रोडक्ट.
हा प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये तुम्ही ऑइल ठेवून हा असा ब्रश येतो, त्या ब्रशने ऑइल लावून परत त्याच्यामध्ये तुम्ही अटॅच करू शकता. हा मस्त प्रोडक्ट आहे. हा तुम्हाला प्रोडक्ट मिळणार आहे फक्त एटी रुपीज मध्ये. अजून त्याशिवाय पण बरेच सारे प्रोडक्ट आहे. जसं पाहायला गेलात तर हे बघा इथे बाथ टॉवेल आहे, इकडे या ठिकाणी बाथ टॉवेल पण आहे, hair drying comb, hair drying comb आहे, काही पॅनो आहे. हा बघा हा एक प्रोडक्ट आहे ड्रॉवर डिवायडर, ड्रॉवर डिवायडर पण आहे आपल्याकडे. हा सुद्धा प्रोडक्ट तुम्हाला खूप युजफुल प्रोडक्ट आहे. नाईन्टी रुपीजचा प्रोडक्ट आहे. या प्रोडक्ट बद्दल तुम्हाला प्रत्येकाला माहितीच असेल. समजा आपल्या ड्रॉवर मध्ये कुठे स्पेस प्रॉपर नसेल तर तुम्ही ऍडजस्टेबल करून या डिवायडरने ऍडजस्ट करून प्रत्येक प्रोडक्ट अशा रीतीने ठेवू शकता. बघा इथे दाखवलाय कशा रीतीने, अशा रीतीने ठेवू शकता तुम्ही. पाहिजे तर तुम्हाला मी साईडला व्हिडिओ पण दाखवेन की व्हिडिओ मध्ये प्ले करून दाखवेन की कशा रीतीने यूज होतो. तर अशा प्रकारचे काही खूप सारे प्रोडक्ट आहे यांच्याकडे. त्याशिवाय बघा असं काय हा ट्वेंटी फाय रुपीज मध्ये असे काही टॉवेल तुमच्या वॉशरूमच्या बाहेर अडकवू शकता, म्हणजे तोंडबींड पुसायसाठी वगैरे, हात पुसायसाठी वगैरे अशा टाईपचे काही फक्त ट्वेंटी फाय रुपीज मध्ये मिळणार आहे. जसं की तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललेलो, या ठिकाणी तुम्हाला पंधरा रुपयापासून प्रोडक्ट मिळतात. तर पंधरा रुपयामध्ये असे काही तुम्हाला इरेजर मिळतील, अशा टाईपचे इरेजर आहे. बराच सारे यांच्याकडे यांच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. असा काही इरेजर आहे चॉकलेट टाईप मध्ये, असे बरेच सारे तुम्हाला इरेजर फक्त हे पंधरा रुपयामध्ये हा पूर्ण सेट मिळणार आहे. तर हा प्रोडक्ट तुम्ही पाहिला असाल ऑनलाईन. या प्रोडक्टचा उपयोग खूप चांगला आहे. म्हणजे कुठे स्टाय आपली जी घराची स्टाईल वगैरे असते ती क्रॅक होते किंवा कॉर्नरला कुठे गॅप पडतो, तो गॅप भरण्यासाठी या प्रोडक्टचा उपयोग होतो. जी म्हणजे तुम्हाला टाइल्स टाइल्स ट्यूब करून याला बोलतात. बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे नाव आहेत. हा फक्त तुम्हाला किती नाही माहितीये, हा ऑनलाईन तुम्हाला दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे म्हणजे बऱ्याच प्रकारे हा विकला जातो. पण आपल्याकडे फक्त किती रुपयाला माहितीये, फक्त हंड्रेड रुपीज मध्ये.
हंड्रेड रुपये फक्त.
हा फक्त हंड्रेड रुपीज मध्ये. त्याच्यानंतर असा काही डोअर हँगर आहे. हा डोअर हँगर तुम्हाला खूप युजफुल आहे, म्हणजे खिळे वगैरे ठोकायची गरज नाही. डायरेक्ट तुमच्या डोअरला असा अडकवा आणि तुम्हाला काय कपडे अडकवायचे किंवा काय झाडू वगैरे काय अडकवायचं तसं अडकव अडकवू शकता. हा तुम्हाला कितीला येणार आहे प्रोडक्ट? आहे एटी रुपीज मध्ये. हा तुम्हाला फक्त मिळणार आहे हा एटी रुपीज मध्ये. असा काही हा प्रोडक्ट आहे, व्हॅक्युम लुफा याला बोलतात. हा प्रोडक्ट तुमच्या खूप उपयोगाचा प्रोडक्ट आहे, म्हणजे आंघोळ करताना आपल्याला साबण वगैरे प्रॉपरली लागण्यासाठी हा युजफुल होतो. तर हा प्रोडक्ट तुमच्या बाथरूम मध्ये स्टाईल वगैरे असतील तिकडे असा अडकवून हॅक होऊ शकतो. म्हणजे हा व्हॅक्युम प्रकारे इथे प्रेस होऊन त्याच्यामध्ये राहू शकतो. हा तुम्हाला फक्त फॉर्टी रुपीज मध्ये मिळणार आहे. त्यानंतर असे काही हॉटबॅग सुद्धा अवेलेबल आहे या ठिकाणी. ही तुम्हाला फक्त हंड्रेड रुपीज मध्ये येणार आहे. ही तुम्हाला इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल आहे, म्हणजे इलेक्ट्रिकद्वारे गरम करायची, गरम करून मग त्यानंतर तुमच्या पाठीला किंवा शेक द्यायचा असेल याद्वारे शेक देऊ शकता. त्याच्यानंतर असे काही तुम्हाला ह्याला काय बोलतात?
स्पंज, भांडी घासायचं.
हा, स्पंज, भांडी घासण्यासाठी. तर असे काय तुम्हाला बाहेर तुम्हाला थर्टी थर्टी रुपीज मध्ये मिळतात, तिकडे फक्त ट्वेंटी रुपीज मध्ये मिळणार आहे. त्याच्यातला कुठलाही घ्या, ट्वेंटी रुपीज मध्ये तुम्हाला मिळणार आहे. अशा टाईपचा काही पिलो जो तुम्हाला तुमच्या खुर्चीवर बसत असाल किंवा कुठेही बसत असाल, पाठी ठेवण्यासाठी असा रेस्ट एकदम मस्त रिलॅक्स, हा तुम्हाला फक्त पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. <coughs> हा बघा, अशा टाईपचा काही मॉप आहे जो तुमच्या घराच्या कामासाठी खूप उपयोगाचा आहे. म्हणजे याचं काय माहितीये की समजा कोणाची पाठ वगैरे दुखत असेल, त्याला वाकायला त्रास होत असेल पुसायला वगैरे, तर मस्त अशा रीतीने तो युज करू शकतो. किंवा समजा कोणाला असा वरती वरच्या साईडला पुसायचं असेल काय, त्या साईडला पण युज करू शकतो. याची जी प्राइस आहे किती आहे माहितीये?
किती?
फक्त one twenty rupees.
One twenty.
One twenty मध्ये तुमचं काम एकदम इझिली होणार. अशा टाईपचे काही तुम्हाला साडी कव्हर मिळून जातील. साडी कव्हर मध्ये बरेच सारे बघा यांच्यामध्ये कलरचे चॉईसेस आहेत, खूप सारे कलर्स तुम्हाला मिळून जातील याच्यामध्ये पण. हे बघा, अशी काही मोठी साईज होते याची, अशी काही मोठी साईज होते. अशा टाईप मध्ये तुम्ही का दहा बारा साड्या आरामात ठेवू शकता. हे तुम्हाला मार्केटमध्ये नाही म्हटलं तरी दीडशे दोनशे रुपयाला मिळतं. आपल्याकडे फक्त किती रुपयाला माहिती? फक्त फक्त नाईन्टी रुपीज मध्ये.
किती? Ninety rupees.
हा, सोबतच असे काही बघा बॅग वगैरे आहेत, तुम्ही कुठे कॅरी करत असाल, कुठे जात असाल शॉपिंगला किंवा काही बाजार आणायला जात असाल, भाजी वगैरे काय आणायला जात असाल, अशा टाईपचे काही तुम्हाला बॅग्स मिळून जातील. खूप छान छान कलर्स आहेत बघा, कलर चॉईस तुम्हाला पुष्कळ पुष्कळ मिळून जातील याच्यामध्ये. ही फक्त बॅग तुम्हाला फक्त मिळणार आहे सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये, पंच्याहत्तर रुपयामध्ये. त्यानंतर असे काही असे काही कंटेनर मिळून जातील, असे रॅक आहेत असे ठेवण्यासाठी फक्त. हे तुम्हाला किती रुपयामध्ये मिळून जातील? फक्त एकशे पंचवीस रुपयामध्ये. हे बघा, असा असा असतो हा, म्हणजे असा पूर्ण पॅकेजिंग मध्ये येतो, असा पूर्ण ओपन होतो आणि अशा रीतीने तयार होतो. हा फक्त तुम्हाला वन ट्वेंटी फाय रुपीज मध्ये मिळून जाणार. तर आता पावसाळा तर सुरूच आहे, बरोबर आहे. पावसाळ्यामध्ये लहान मुलं येतात, बाहेरची लोक येतात, पाहुणे वगैरे येतात, काय ना काय चिखल घेऊन येतात, पूर्ण पाण्याचे वगैरे पाय, ओले पाय घेऊन येतात. तर त्यासाठी आपल्याकडे काही असे मॅट पण आले आहेत, ते वॉटर ऑब्झर्व करतात, पाणी ऑब्झर्व करतात. हे तुम्हाला मार्केटमध्ये खूप कॉस्टली येतात, आपल्याकडे फक्त हंड्रेड रुपीज मध्ये येणार. याच्यामध्ये बघा बरेच सारे तुम्हाला चॉईसेस मिळून जातील, खूप सारे चॉईसेस आहेत. हे बघा, खूप सारे कलर्स आहेत, बरेच सारे बघा, पाहिजे ते पाहिजे तो कलर तुम्हाला मिळून जाणार, जसं पाहिजे तसं. थ्री डी मध्ये पाहिजे थ्री डी मध्ये मिळून जातील. थ्री डी मध्ये पण तुम्हाला हंड्रेड रुपीज मध्ये कुठलाही घ्या, याच्यातला कुठलाही तुम्हाला आवडेल तो घ्या. याच्यामध्ये तुम्हाला फक्त हंड्रेड रुपीज, फक्त hundred rupees, hundred rupees, hundred rupees. तर आपण जास्तीत जास्त प्रोडक्ट कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. त्यामध्ये आपण स्मार्ट गॅजेट्स दाखवले आहेत तुम्हाला, जसं की पावसामध्ये लागणारे काही प्रोडक्ट्स आहेत ते दाखवले आहेत, सोबतच घरगुती वस्तू लागणारे आहेत ते काही दाखवले आहेत, स्टेशनरी सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासोबतच या ठिकाणी बरेच सारे तुम्ही प्रोडक्ट पाहू शकता, खूप सारे प्रोडक्ट तुम्हाला पाहायला मिळतील या ठिकाणी. या ठिकाणी पण पाहू शकता बरेच सारे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, खूप सारे प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत तुम्हाला. तर हे जे शॉप आहे हे मालाड पूर्वेला कृष्णा नोवेल्टी करून हे बरोबर डॉक्टर वल्लभभाई पवार आहे त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या प्रोडक्टचा लाभ घ्या. सोबतच या ठिकाणी तो ना होलसेल आणि रिटेल दोन्ही सुद्धा अवेलेबल होणार आहे. ज्यांना समजा होलसेलमध्ये क्वांटिटीमध्ये पाहिजे ते सुद्धा मिळून जाणार. अं, समजा कोणाला रिटेलमध्ये एक पीस सुद्धा पाहिजे तो सुद्धा या ठिकाणी मिळून जाणार. आणि या स्क्रीनवरती नंबर दिसत असेल ना त्याद्वारे तुम्ही कॉन्टॅक्ट करून इकडचे प्रोडक्ट परचेस करू शकता. चला तर भेटूया असे छान छान व्हिडिओ, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय.
जय जय स्वामी समर्थ. भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.